उपाय केला विवाह झाला या मालिकेत आजची सौ शहाऐंशीवी केस आहे आणि पाठीमागं पुरावा आपल्याला दाखवणारच आहे. तेहतीस वर्ष उलटून गेलेल्या तरुणाचा विवाह होत नव्हता. ऑगस्टमध्ये त्यांनी पुन्हा एकदा सल्ला घेतला. या आधी घेतला होता पण काही त्रुटी राहिल्या होत्या आणि त्या त्रुटी त्यांनी पूर्ण केल्या आणि त्याचा विवाह झाला. त्याचा त्यांनी हा फोटो पाठवला विवाहाचा. त्याच्या भावाने पाठवला की लहान भावाने रुक्मिणी स्वयंवरने हा सांगितलेला उपाय केला आणि एका महिन्यात लग्न झाले. फक्त रुक्मिणी स्वयंवरच नाही केलं, त्याच्यावर ओपलचा खडा आणि एकशे एकवीस अथर्वशीर्ष उपाय हे दोन्ही केले होते, हे त्यांनी नंतर मला लिहून कळवले. मुद्दा काय की शहाऐंशीवी केस आहे आणि प्रत्येक वेळेला मी पुरावा देतोय. तर आपल्या घरामध्ये कोणाचा विवाह लांबला असेल तर आपण जरूर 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 संपर्क करावा. उपाय करणं आवश्यक आहे आणि ज्याचा विवाह व्हायचा आहे त्यानेच उपाय करणं आवश्यक आहे. त्यासाठी खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती संपर्क करायचा आहे.